नमस्कार मित्रांनो, मी Arun_Da_Talks मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे एक चुलबुली आणि एक छोटीशी पाहुणे, जिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की तिच्याकडे अशी कोणती खास कला आहे की जे डोळे बंद करून कलर ओळखते, नंबर ओळखते. आणि तिच्याबरोबर आपण आज मनसोक्त गप्पा मारणार आहे, ती काय करते काय नाही. जिया, तुझं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे बाळा.
Thank you.
जोरात बोलायचं असं व्यवस्थित. हा.
तू कितवीला आहे जिया आता सध्या?
चौथी.
चौथीला. शाळा कोणती तुझी?
Sai model English school.
Sai modern English school. आपल्या स्टुडिओमध्ये जियाचे पप्पा पण आलेले आहेत. आपण सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. अं, जियाला हे जे डोळे बंद करून ती ओळखते, समजा कलर ओळखते, अक्षर ओळखते, हे तुम्हाला किती वर्षी समजलं समजा की तिला हे
हे आम्हाला एक एक ते दीड वर्षापूर्वी समजलं.
एक ते दीड वर्ष
हा, खेळता खेळता ती बाई बघत लागली तर मग.
तर त्यावेळेस तिला हे कळलं.
हा.
आणि याच्यासाठी काही असं म्हणजे काही तुम्ही स्पेशल कोर्स वगैरे लावला होता का काही?
नाही, कोर्स वगैरे कुठंच लावलेला.
म्हणजे हे गॉड गिफ्टेड आहे बघा प्रेक्षकांनो, की तिला क्लास वगैरे काही लावला नव्हता, काही नव्हता. आता जियाचं वय सध्या साधारण आठ नऊ वर्षाची असेल, नऊ वर्षाची आहे ती.
नऊ वर्षे.
जिया, तुझ्या शाळेचं नाव सांग ना बेटा.
Sai model English school.
त्यांच्याकडे बघायचं नाही तिथं. हा, जोरात बोल, जोरात.
सांग सांग.
नाव सांग ना.
Sai
Sai model English
Sai modern English school.
हम्म.
आणि तू कुठे राहते, कुठून आली तू?
गावाचं नाव. हम्म.
Puntamba.
पुणतांब्या. पुणतांब्याहून आपल्याकडे आलेली आहे ती जिया. आपण तिची जी स्पेशल काय, तिची जी स्पेशल पॉवर आहे, कोणी जादू म्हणतं, कोणी चमत्कार म्हणतं, आपण एकदा आपण एक प्रॅक्टिकल आपण स्टुडिओमध्ये करणार. सर तिच्या डोळ्याला पट्टी बांधा, आपण तिला विचारूया.
बंद कर.
लेकरूला करून. जिया, मी तुला एक वस्तू देतोय, ते कार्ड आहे, त्याच्यावरचे नंबर आम्हाला सांग बरं. हे घे, हातात घे, हे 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 धर, हे बघ, हे बघ.
जोरात. हा.
One
हम्म.
seven four five two double seven two five double two five two seven three.
हम्म.
अरे वा, खूप छान. बघा मित्रांनो, हे क्रेडिट कार्ड आहे आणि या क्रेडिट कार्डवरचा नंबर सुद्धा तिने डोळे बंद असताना एकदम अचूक सांगितलेला आहे. आपण अजूनही तिला काही वस्तू दाखवू, तिच्या तिला कलर ओळखता येतो. जिया वेळा हे हे बघ, हे काय आहे आणि कलर कोणता आहे तुम्हाला सांग.
हे ग्रीन कलरचं आहे.
वस्तू काय आहे?
आपल्याला चष्मा नाही घालता.
हा, मग असं बोल ना, चष्मा बॉक्स असं काहीतरी बोल.
मला काय माहिती
छान छान. अं, जिया, हे मी तुला एक दिलेलं आहे पेपर, तो याचा कलर सांगू शकतेस का?
हॅलो.
येलो. वा, खूप छान आहे. बघा मित्रांनो, तिला मी कलर दिलेला आहे, जे की हे मी अं, म्हणजे स्टुडिओत पहिलेच आणून ठेवलं होतं, तरी पण तिने ते सांगितलं. अजून एक आपण कलरचं तिला एक अं, हे करू. हे घे बाळा,
ग्रीन.
कोणता कलर आहे?
जोरात बोल.
ग्रीन. हा एक कलर बघ,
पिंक.
पिंक. अरे वा, छान. बाळा, माझ्याकडे एक पुस्तक आहे, त्याच्यावरचं नाव काय ते सांग बरं. हे बघ, हे बोट बोट दे इकडे. हे बघ, काय नाव आहे?
समृद्धी.
आणि हे खालचं काय आहे?
विश्वास.
विश्वास पाटील. बघा मित्रांनो, संभाजी महाराजांची माझ्याकडे कादंबरी आहे जी विश्वास पाटलांची, तर त्याच्यावर सुद्धा त्या मुलीनं म्हणजे एक चमत्कारापेक्षा आगळं वेगळं काहीतरी आहे. त्याला चमत्कार म्हणावं का कला म्हणावं समजत नाही.
जोरात बोलायचं,
अजून आपण एक एक दोन तिला एक हे करूया.
जोरात बोलायचं कधी.
स्टॉप. जिया, याचा कलर कोणता आहे या वस्तूचा सांग बरं बाळा.
वायलेट.
जोरात
वाव, छान. डबल सांग.
वायलेट.
हा, असं बोलायचं.
वायले. आता तुला एक छोटीशी गोष्टच आहे, त्याचा कलर मला सांग. हे बघ, हे हातात घे. तुला नाव असतील का त्यावरचं?
हा, पहिले कलर सांगा.
कलर सांग.
ऑरेंज आणि येलो.
ऑरेंज आणि येलो. वाव, नाव वाच बरं बेटा.
याच्यावरचं नाव वाच. वाच त्याच्यावर, याच्यावरचं नाव आहे ना. जोरात. हा हा,
Good day.
गुड्डे. बघा मित्रांनो, हिनं गुड्डे याचं नाव पण सांगितलं
Very good.
जोरात वाच.
आणि कलर सुद्धा आपल्याला सांगितलेला आहे. तिला अजून एक आता आपण म्हणजे की ते एक एक आगळं वेगळं आपण तिला दाखवू. जे आहे हातात धर बेटा, मला याचं याच्यात दोन कलर आहे, दोन तीन कलर आहे, ते सांग बरं मला.
Red, yellow and white.
red, yellow आणि व्हाईट. बघा मित्रांनो, हा मी तिला बॅच दाखवला स्वागताचा, त्याच्यात तिन्ही कलर तिनं ते म्हणजे फार मला तर आश्चर्यच वाटतंय. आपण आता जियाशी गप्पा मारूया. स्टॉप. तर म- मित्रांनो, आपण बघितलं जियानं फार अं, म्हणजे एक आगळी वेगळी तिच्याकडे कला आहे. आपण तिच्या अं, पप्पांशी गप्पा मारूया. अं, सर, मला एक विचारायचं होतं की जियाचं हे जे आगळी वेगळी शक्ती आहे समजा, म्हणजे हे अं, काही असं क्लास वगैरे आपण नाही म्हणतात, तर आपल्या घरात कोणी असं आहे का अजून, तिचे मम्मी किंवा कोणी आजी ज्यांना नाही, ते तिलाच अं, म्हणजे एकटीलाच अवगत झाली.
नाही.
आणि अं, तिच्या एकंदरीत तिच्या वयामा याच्यानुसार असं वाटतं, तर तिच्या अभ्यासाची प्रगती कशी आहे?
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. आपण अं, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस समजलं त्यावेळेस काय वाटलं? म्हणजे सुरुवातीला आपण कसं म्हणजे कुठं
सुरुवातीला काय ते दोघी बहिणी खेळतात, पट्टी लावता लावता आम्हाला समजून गेलं नंतर.
समजून गेलं. तिने नंतर स- म्हणजे तुम्हाला येऊन सांगितलं समजा. धन्यवाद सर, आपण आमच्या स्टुडिओला भेट दिली. धन्यवाद बाळा, तुला आमच्या स्टुडिओ स्टुडिओकडून गिफ्ट हॅम्पर आणलेले आहे सर.